King of miracles म्हणजे माणसाचं शरीर देवाची, परमेश्वराची जिवंत चालती बोलती मूर्ती आहे. जगात सर्वात मोठं आश्चर्य आहे आणि जगातला सर्वात चमत्कारांचा राजा आहे. आपण म्हणतो ताजमहल चमत्कार आहे, अमका चमत्कार आहे, तिकडे चीनची प्रसिद्ध भिंत आहे, त्याच्यापेक्षा मोठा चमत्कार आहे शरीर आहे. सगळं ऑटोमॅटिक चाललंय, सगळ्या गोष्टी होतात. तुम्ही ते पाहताय, ऐकताय, बोलता तरी सुद्धा शरीरामध्ये अन्नाचं पचन चालू आहे, नवीन पेशी उगवतात, जुन्या पेशी मृत पावतायत, श्वास घेतोय आपण, हृदयाचे ठोके चालतायत, किती गोष्टी सगळ्या चालल्यात ऑटोमॅटिक. परंतु आपल्याला मिळाले फुकट शरीर, त्यामुळे आपल्याला त्याची किंमत नसते. जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो, आपला समजा दात दुखतो, दात दुखतो, आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर काहीतरी उपचार करतो किंवा दात किडलेला असा साफ करतो, नवीन बसवतो, तेव्हा आपल्याला वाटतं हा बरं वाटतं. पण तो दात डॉक्टरने ट्रीटमेंट करायच्या आधी सुद्धा आपल्याला बरंच वाटत असतं, पण तेव्हा त्या शरीराची आपल्याला किंमत नसते. म्हणून शरीर साक्षात परमेश्वर. सर्वांनी कॉम्प्युटर बघितलाय तुम्ही? कॉम्प्युटर. आता माझं नाव प्रफुल्ल आहे. काय नाव आहे? मी फक्त ओळख करून देतो. माझं नाव प्रफुल्ल चव्हाण आहे, मुंबईला असतो मी, मर्चंट नेव्हीमध्ये कॅप्टन या पदावरती कार्य करतो. 6 महिने समुद्रामध्ये असतो आणि ज्यावेळेला सुट्टीवरती येतो त्यावेळेला घरी असताना आपण महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन हे विनामूल्य मार्गदर्शन करतो. याच्यामधून आम्हाला कुठलेही पैसे मिळत नाही. आमच्या सद्गुरूंनी सुद्धा या सर्व समाजकार्याचे कधी पैसे घेतले नाही. ते स्वतः मंत्रालयामध्ये कार्याला होते. मंत्रालयामध्ये मंत्रालयाचं जे अर्थ खातं असतं त्या अर्थ खात्यामध्ये उपसचिव पदावर सेवानिवृत्त झाले. त्यांचा मुलगा मुंबईच्या IIT इन्स्टिट्यूटमध्ये शिकलेला आहे. त्यांच्या सुनबाई सुद्धा रिझर्व्ह बँकेच्या मॅनेजर, असे सगळे टॉप लेवलला शिकलेले मुलगे आहेत. सद्गुरू म्हणजे की फक्त कुठला ते धर्माचं ज्ञान देतात असं नाही, जीवन कसं जगायचं त्याच्याचं मार्गदर्शन देतात. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे माझं नाव प्रफुल्ल आहे. तर संगणकामध्ये मला प्रफुल्ल नाव हवं असेल, प्रफुल्ल, तर कीबोर्डवरचं कुठलं पहिलं अक्षर दाबायचं प्रफुल्लसाठी? P. Very good. समजा त्या संगणकावरती मॉनिटरवरती पीच्या जागी ए अक्षर आलं, आपल्याला कुठलं अक्षर पाहिजे होतं? अक्षर कुठलं आलं? चूक कोणाची? हा सर इथे पेपर फोडतात. नाही नाही नाही, बरोबर. आपली कदाचित आपण पीच्या जागी ए अक्षर दाबलेलं असतं. संगणकाचं काम काय? जी माहिती पुरवणार तसा मी रिझल्ट देणार. पी दाबलं पी दिसणार, ए दाबलं ए दिसणार, झेड दाबलं झेड दिसणार, सी दाबलं सी दिसणार. संगणकाला माहित नाही चूक की बरोबर काय. तुम्ही जशी मला माहिती पुरवणार तसं मी तुम्हाला रिझल्ट देणार. कॅल्क्युलेटरला माहिती नाही बरोबर काय अंक, चुकीचा अंक काय, प्लस अधिकचं चिन्ह कधी दाबायचं, वजाचं चिन्ह, त्याला माहिती नाही. तुम्ही जी बटणं दाबणार त्याप्रमाणे त्याला रिझल्ट मिळणार. तसं शरीर हे सुद्धा कॉम्प्युटर हे संगणक आहे, दिव्य आणि चमत्कारी. आता सगळ्यांना वाटतं आपलं आरोग्य चांगलं राहावं. चांगलं आरोग्य राहण्यासाठी आपण शरीराला काय काय देतो बाळांनो? माझी शरीर प्रकृती आरोग्य चांगलं राहावं यासाठी शरीराला आपण काय देतो बाळांनो? हा, ऐकायला येतंय? एक्सरसाइज, व्यायाम, योगासन, अन्न, पाणी, ऑक्सिजन, आपण मैदानी खेळ करतो, सगळे कशासाठी? आपल्या शरीर प्रकृती चांगली राहावं. अगदी तसंच काही वाईट गोष्टी आहेत समाजामध्ये ज्या आपल्याला पाहायला मिळतात, त्या जर शरीराला दिला तर आपलं आरोग्य बिघडू शकतं. सद्गुरू आमचे गाणं सांगतात, मटका नको गुटखा नको नको जुगार, दारू नको माडी नको नको सिगार, मटका नको गुटखा नको नको जुगार, दारू नको माडी नको नको सिगार, याची जोपासना हीच उपासना, याची जोपासना हीच उपासना, मूर्तिमंत परमेश्वर साक्षात हे शरीर, साक्षात हे शरीर. ऐकलं का ना? या गाण्यामध्ये जर गाण्याचा सारांश सांगायचं असेल तर काय सांगणार? काय सांगितलं या गाण्यामध्ये? लोक बिंदास बोला, चुकलं तरी चालेल, परीक्षा नाही तुमची. व्हेरी गुड, परफेक्ट उत्तर. काय वाईट व्यसन करायचं नाही, बरोबर? जर हे दिलं तर शरीर प्रकृती बिघडते. आता तुम्ही म्हणाल दादा आम्ही तर खूप लहान आहोत, 5वी 6वी 8वी 9वी 10वी आहोत, आम्हाला सगळ्यात चांगल्या सवयी आहेत, आम्हाला कुठलीच वाईट सवय नाही. पण सगळी मुलं जेव्हा शाळेत असतात तेव्हा खूप चांगली असतात, गुणी असतात, चांगल्या सवयी असतात. थोडी मोठी होतात, कॉलेजला जातात, अजून मोठी होतात, कुठे मोठमोठ्या शहरांमध्ये शिकायला जातात, कामानिमित्त कुठे कुठे जातात, आणि जसजशी मोठी होतात तेव्हा त्यांना वाईट ही व्यसनं लागतात. काय कारण असेल? कशामुळे वाईट व्यसनं लागतात? का माणूस वाईट व्यसन करतो? व्यसन का करतो?
संग.
व्हेरी गुड, परफेक्ट उत्तर, संगत. सद्गुरू सांगतात बघा, सगळं तुम्हाला येते, आपण नुसतं प्रश्न उत्तर खेळायला लागलो. संगत धरण्यात माणसाने सदैव सावध असले पाहिजे. विशेषतः दहावीची मुलं लक्ष द्या. संगत धरण्यात माणसाने सदैव सावध असले पाहिजे, कारण सत्याचा साक्षात्कार करण्याचे किंवा पूर्ण सत्यानाश करण्याचे प्रचंड सामर्थ्य संगतीत आहे. जशी संगती तशी मती, आणि जशी मती तशी जीवनाला गती. मती म्हणजे बुद्धी. जसं आपल्याला संगत मिळते ना त्याप्रमाणे आपली बुद्धी जाते, आपले विचार जातात, त्याप्रमाणे आपलं जीवन घडतं. म्हणून चांगल्या लोकांची संगत धरायची. जेव्हा आता कॉलेजला थोड्या दिवसांनी तेव्हा बरीचशी मुलं तुमच्या संगतीत येतील जी वाईट व्यसन करतील, तुम्हाला बळी पाडतील, चल रे माझ्याबरोबर, अरे काय करू नको, नुसता ये, कंपनी दे, माझ्यासोबत ये. आणि मग आपण कधी कधी अडसं जाता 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 त्या गोष्टीला बळी पडतो. म्हणून अशा लोकांपासून 10 कोस लांब राहिलेलं नेहमीच चांगलं. ज्या गाडीत बसायचं नाही त्याची पाठी वाचायची नाही. आपल्याला माहिती नाही, एक म्हण असते, अगदी आपल्या ज्या गोष्टी करायच्या नाही त्या लोकांच्या संगतीत जायचंच नाही. कळालं? शाळेमध्ये कशाला येतात तुम्ही सगळीजण? शिक्षण घ्यायला. शिक्षण म्हणजे काय? ज्ञान. बर, माझ्या दप्तरामध्ये सगळे पुस्तक आहेत, मराठी, हिंदी, इंग्रजी. मी रोज घेऊन येतो, शाळेत घेऊन येतो, पुन्हा घरी जातो, शाळेत घेऊन येतो, घरी जातो. म्हणजे मी शिक्षण घेतो का? ज्ञान आहे का माझ्या दप्तरात? हा, ज्ञान मिळवण्यासाठी आपण जेव्हा प्रयत्न करतो त्या प्रयत्नांना शिक्षण असं म्हणतात. ही एक व्याख्या आहे. दुसरी व्याख्या अशी सद्गुरू सांगतात, तुम्हाला मराठीमध्ये संधी विग्रह करा आहे का? त्याच्यामध्ये ना शिक्षण या शब्दामध्ये दोन शब्द लपलेत, एक आहे शिक, दुसरा आहे क्षण. सद्गुरू सांगतात क्षणाक्षणाला शिकणे म्हणजे शिक्षण. काय? क्षणाक्षणाला शिकणे म्हणजे शिक्षण. शाळेमध्ये जसं आपण अकॅडमिक ज्याला ज्ञान म्हणतो सगळ्या विषयांचं, त्याबरोबर आजूबाजूला घडत असलेल्या प्रत्येक घटनेमधून आपल्याला शिकायला मिळत असतं. मुंग्या पाहिल्या तुम्ही सर्वांनी? मुंग्या कशा जातात? हा, लाईनमध्ये. जेव्हा तुम्हाला वर्गातनं बाहेर घेतलं तेव्हा कसे आले तुम्ही लोक? हा, आपण मस्ती करत येतो की नाही? एकमेक कोणाला मुली असतील एकमेकांचे काय केस ओढतील, कोण शर्ट ओढेल, कोण टपली मारेल, करतो की नाही असं? एवढीशी मुंगी आपल्याला शिस्त शिकवते. मुंगी आपल्याला एकात्मतेचं प्रतीक देते. एका मुंगीला काही शक्य नाही, म्हणून एक जरी साखरेचा दाणा न्यायचा तर 5-6 मुंग्या, जेवढं त्यांचं ते खाद्य असतं त्या तेवढ्या मुंग्या एकत्र येतात आणि शिस्तीने ते सगळं घेऊन जातात. म्हणजे शिस्तीचा गुणधर्म आपल्याला शिकतात, मुंग्यांकडे शिकायला मिळतं. झाडं नुसतं देण्याचं काम करतात, चांगलं चांगलं द्यायचं, ऑक्सिजन देतात, सावली देतात, फळं देतात, फुलं देतात, लाकूड देतात, सगळं देतात. आणि आपण काय करतो, जे चांगले ते स्वतःकडे ठेवतो. म्हणून चांगलं चांगलं लोकांना देण्याचा गुणधर्म झाडं निसर्ग शिकवतो. दारू पिऊन रस्त्यात पडलेला माणूस पाहिला तुम्ही सर्वांनी? त्या माणसाकडे काय शिकायचं का? हा, आता आपण बघतो ना क्षणाक्षणाला शिकायचंय, त्या माणसाकडे का नाही शिकायचं? तो माणूस आपल्याला नका सांगतो, माझ्याकडे नीट बघ, मी वाईट व्यसन करतो ना म्हणून मला रस्त्यात पडावं लागतं, वाईट व्यसन करतो म्हणून संसाराची राग रांगोळी झाली, वाईट व्यसन करतो म्हणून आयुष्याची वाट लागली. तुला तुझं भलं करून घ्यायचं असेल तर माझ्यासारखं वाईट व्यसन करू. म्हणून क्षणाक्षणाला शिकणे म्हणजे शिक्षण. सगळ्यांना अभ्यास करायला आवडतो? खरं सांगा, खरं सांगा, सगळ्यांचे रिझल्ट बघा की वार्षिकचे. बहुधा आपल्याला असं होतं की अभ्यासाची आवड नसते. आता समजा मी तुम्हाला सांगितलं शाळा सुटल्यावर सगळे शिक्षक जाणार, तुम्ही शाळेमध्ये सर्व विद्यार्थी, दोन पर्याय, एक मैदानामध्ये खेळायचं आणि एक वर्गात जाऊन आपापला अभ्यास करायचा. काय पर्याय निवडाल? खरं सांगा. अरे आता तर वर्ष झाले. खरं तर आपल्याला वाटतंय खेळायला, कारण आपल्याला वाटतं अभ्यास आपल्यावरती कोणीतरी लादलाय. शिक्षक सांगतात अभ्यास कर, आई वडील सांगतात अभ्यास कर, नातेवाईक सांगतात अभ्यास कर, आमच्यासारखे नवखे येतात ते पण सांगतात अरे अभ्यास करा. पण का सांगतात माहितीये का? सद्गुरू सांगतात अभ्यासाचा कंटाळा म्हणजे भाग्याला टाळा. लक्षात घ्या, मोठे मोठे सुविचार खूप तुम्हाला महत्वाच्या आयुष्यात उपयोगी पडणार. अभ्यासाचा कंटाळा भाग्याला टाळा. वास्तविक पाहता अभ्यासाला सर्व काही शक्य आहे, म्हणून अभ्यासाला पर्याय नाही. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. संतांनी सांगितलं आपल्याला 400-500 वर्षापूर्वी, त्यांना सुद्धा अभ्यासाचं महत्व होतं. आयुष्यात कुठली गोष्ट अभ्यासाशिवाय शक्य नाही. मग तो खेळाचा अभ्यास असू दे, एखादे खेळ आता क्रिकेटर झाले सचिन तेंडुलकर, आताच्या काळातला विराट कोहली असू दे, शुभमन गिल असू दे, तासन तास ते लोक क्रिकेट खेळण्याची प्रॅक्टिस करतात. आपण आवड म्हणून खेळतो. अभ्यास म्हणजे काय? एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करणे, पुन्हा पुन्हा करणे. म्हणून अभ्यास करताना बऱ्याच वेळा असं होतं, आपण अभ्यास करतो, परीक्षेला जातो आणि आपल्याला आठवत नाही. असं होतं का? होतं असं? आपण अभ्यास करतो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपण कालच वाचलेलं असतं, पण जेव्हा परीक्षेत लिहायला सुरुवात करतो एखादं वाक्य लिहितो पुढचं आठवत नाही. असं होतं? कशामुळे असं होतं? अभ्यासाची पद्धत आपली चुकली असते बाळांनो. अभ्यासाच्या पद्धती सद्गुरू सांगितल्या बऱ्याचशा, त्या दोन पद्धती पाहूया. पहिली पद्धत आहे, तिचं नाव आहे 3R formula. काय म्हणजे अभ्यासाची त्रिसूत्री. त्याच्यामध्ये पहिली पायरी आहे रीड अगेन अँड अगेन. काय म्हणजे काय? पुन्हा पुन्हा वाचा. दुसरी पायरी आहे रिमेंबर. काय रिमेंबर म्हणजे स्मरणात ठेवा, लक्षात ठेवा. तिसरी पायरी आहे रिप्रोड्यूस. काय रिप्रोड्यूस म्हणजे पुनरावृत्ती करणे, शब्दशः अर्थ होतो आणि सोप्या भाषेमध्ये लिहून काढणे. आपण जे बऱ्याच वेळा काय करतो, अभ्यास म्हटलं की काय करतो, मी जर तुम्हाला आता सांगितलं, शिक्षकांनी सांगितलं बाबा इतिहासाच्या पहिल्या धड्याचा सगळी प्रश्नोत्तरे पाठ करून घ्या, तुम्ही काय करणार? प्रश्न वाचणार, उत्तर वाचणार, 2 वेळा वाचणार, 4 वेळा वाचणार, पुस्तक बंद करून मनातल्या मनात आठवण्याचा प्रयत्न करणार. आपल्याला वाटतं झालं पाहिजे, चला परीक्षेला. परंतु आपल्याला लिहिण्याचा सराव नसतो. जेव्हा आपण परीक्षेला पहिल्यांदा लिहायला जातो तेव्हा कळतं माझ्या लक्षात नीट राहिलंच नाही, मला वाटलं लक्षात राहिलं पण खरं लक्षात राहिलंच नसतं. म्हणून लिहिण्याचा सराव खूप महत्वाचा आहे. लिहिताना आपल्याला कळतं किती लक्षात राहिलं, आणि लिहिताना जर नाही आठवलं पुन्हा पुस्तक उघडायचं, पुन्हा वाचायचं, पुन्हा लक्षात ठेवायचं, पुन्हा पहिल्यापासून लिहायला सुरुवात करायची. जोपर्यंत पूर्ण उत्तर न बघता लिहायला येतं तोपर्यंत पुस्तक त्या प्रश्नाचा अभ्यास झालेला नसतो. कळालं? पुन्हा पुन्हा वाचणे, वाचले लक्षात ठेवणे, लक्षात ठेवलेले लिहून काढणे अभ्यासाची एक पद्धत आहे. अभ्यासाची दुसरी पद्धत याला म्हणतात 3 टाइम्स रिव्हिजन, 3 वेळा उजळणी. कसं? समजा तुमच्या सरांनी सांगितलं उद्या मराठीचा 5वा धडा शिकवणार आहे, आपण काय करायचं, शिक्षकांनी शिकवण्याच्या आधी तो धडा वाचायचा, काहीच कळणार नाही आपल्याला त्या धड्यातलं, चालेल तरी सुद्धा वाचायचं. दुसऱ्या दिवशी शिक्षक शिकवताना जीवाचा कान करून ऐकणे. जीवाचा कान करून ऐकणे म्हणजे काय? पूर्ण लक्ष तिथे. मग त्यावेळेला मुलींच्या मनात हे नको चालायला, कालच्या मालिकेच्या एपिसोडमध्ये हे झालं, आता आज काय होणार, मुलं म्हणतील आता इंडियाची टेस्ट चालू आहे, तिसरी टेस्ट, आज शेवटचा दिवस आहे, 4 विकेट गेल्या, आता इंडिया जिंकणार का ड्रॉ होणार की इंग्लंड जिंकणार, हे विचार शिक्षक शिकवताना नको. पूर्ण लक्ष द्यायचं शिक्षक. मग जेव्हा तुम्ही लक्ष द्याल तेव्हा तुम्हाला काल वाचलेलं लक्षात येईल, हा मी ते वाचलेलं मला कळालं होतं, पण सरांनी सांगितलं त्यावेळेला कळालं. आणि तिसरी पहिली पायरी काय, शिक्षक शिकवताना शिक्षक शिकवायच्या आधी वाचणे, दुसरं शिक्षक शिकवताना लक्ष देणे, आणि तिसरं काय, शिक्षकांनी शिकवल्यानंतर घरी जाऊन त्या दिवशी तो धडा पुन्हा वाचणे. असा जर अभ्यास केला ना, मी स्वअनुभवाने सांगतो, असा जर अभ्यास केला ना तर त्या धड्याचा 70 ते 80% अभ्यास त्या दिवशी तुमचा झालेला असतो. शेवटी परीक्षेच्या वेळा तुम्ही नुसतं त्याला उजळणी करणे म्हणतात किंवा ब्रशअप करणे म्हणतात, ते जर केलं तरी तुम्हाला सगळं लक्षात राहील. कळलं? दहावीच्या मुलांसाठी अतिशय महत्वाचं आहे. आतापासून सुरुवात करा. वार्षिक परीक्षा फेब्रुवारी मार्च मध्ये, मग तेव्हा करूया, नाही होणार नाही. जसं जसा वेळ जातो तसा पोर्शन पाहिलं होतो, म्हणजे पोर्शन वाढत वाढत जातो, अभ्यास करायला मिळणार नाही. म्हणून आतापासून अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे. आता शेवटचं पाहूया आपण आणि मग समाप्ती करूया. एक तुम्हाला गोष्ट सांगतो मी तुम्हाला. जॉर्ज डब्ल्यू वॉशिंग्टन नाव ऐकलंय का बाळांनो तुम्ही?
जॉर्ज डब्ल्यू वॉशिंग्टन नाव ऐकलंय? अमेरिकन क्रांती आहे तुम्हाला इतिहासामध्ये? नाही ना? तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू वॉशिंग्टन त्यांच्याबद्दल एखादी एक गोष्ट सांगितली.
आठवी.
ते एका शाळेमध्ये शिपाई होते. कोण होते? शिपायांचं काम टोल वाजवणं, तुम्हाला माहिती आहे ना? टोलचा आवाज कसा येतो? Ton ton ton. तर जॉर्ज वॉशिंग्टन काय म्हणायचे जेव्हा जेव्हा ते टोल वाजवायचे? टन टन टन, अमेरिकेचा राष्ट्रपती वॉशिंग्टन. टन टन टन, अमेरिकेचा राष्ट्रपती वॉशिंग्टन. टन टन टन, अमेरिकेचा राष्ट्रपती वॉशिंग्टन. काय झालं पुढे जाऊन? कोण झाले जॉर्ज वॉशिंग्टन? अमेरिकेचे राष्ट्रपती झाले. तुम्हाला दादा पहिलं सांगितलं पाहिजे, तुम्ही महत्वाचं लास्ट सांगितलं. आम्ही उद्या शिपायांना सांगतो, उद्या शाळेत येऊ नका, आम्हाला तुमचा हातोडा देऊन जावा, आम्ही पण वाजवतो आणि म्हणतो आमचं नाव घेऊन आम्ही पण भारत देशाचे राष्ट्रपती. अशाने होईल का? त्यांनी खूप प्रयत्न केले. जेव्हा अमेरिकेचं जागतिक युद्ध झालं, वर्ल्ड वॉरमध्ये, जागतिक युद्धामध्ये अमेरिकेच्या सैन्याचं त्यांनी नेतृत्व केलं, अमेरिकेला विजय मिळवून दिला, त्याच्यामुळे त्यांना राष्ट्रपतीपद बहाल केलं. त्यावेळेला जगात कुठल्या देशाचा कोण राष्ट्रपती अस्तित्वात नव्हता, तेव्हा अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती झाले जॉर्ज डब्ल्यू वॉशिंग्टन. कशामुळे झालं असेल बाळांनो हे? सगळ्यात आधी त्यांनी काय केलं असेल? प्रयत्न करायच्या आधी काय केलं त्यांनी?
निर्धार.
आपण एखादी गोष्ट करण्याच्या आधी काय करतो? हा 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 काय करतो? विचार. सद्गुरू सांगतात, जसा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार. As you think so you become. इंग्रजीमध्ये डॉक्टर मर्फी, अमेरिकेचे फिलॉसॉफर, त्यांचं अतिशय सुंदर वाक्य आहे. The biggest problem, in fact the only problem man has to deal, to choose the right thoughts. If he can do so, he will be on highway to solve all his problem. म्हणजे माणसाच्या जगातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आणि एकमेव प्रॉब्लेम हा आहे की त्याला चांगल्या विचारांची निवड करता येत नाही. जर त्याने चांगले विचार केले तर तो जगातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. जर मी तुम्हाला सांगितलं चांगले विचार करा तर काय कराल? जनरली आपण काय करतो? एकमेकांच्या निंदा नालस्तीचे विचार करतो. अमका असा, तो तसा, त्याने असं केलं, ह्याने असं केलं, शेजारी असा, नातेवाईक असे, मामा असा, काका असा, अमका असा, राष्ट्रपती असा, पंतप्रधान असा, नगरसेवक असा, पंचायत सभासद असा, सगळ्यांवरती नुसती टीका करत असतो. सगळे नकारात्मक विचार आहेत, निगेटिव्ह विचार. किंवा दुसरा करतो, पुढे जाऊन आमचं कसं होईल, आम्ही तर लय गरीब आहे, आमच्या वेळी तर शेतकरी आहेत, मग कसं होणार, असे विचार करत राहिले तर जसा विचार तसा जीवनाला आकार. विचार कसे करायचे सांगू? जिजाबाईंसारखे. जिजाबाईंनी काय विचार केला? माझ्या पोटी जो पुत्र जन्माला येतो या हिंदवी स्वराज्याचा राजा असेल. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधी विचार केलेला, माहित नव्हतं की शिवाजी म्हणजे मुलगा जन्माला येणार की मुलगी, तरी सुद्धा माझ्या पोटी जो पुत्र जन्माला येतो या हिंदवी स्वराज्याचा राजा असेल. डॉक्टर APJ Abdul कलामांचं नाव ऐकलं तुम्ही? त्यांनी चौथीला असताना काय विचार केला? जेव्हा ते नावाड्यांचा मुलगा होते, ते होडीतून एका नदीच्या एका किनाऱ्यावर दुसऱ्या किनारी जायचे, पक्षाला बघून काय विचार केला? मी सुद्धा असंच या पक्षासारखा आकाशात उडी गगन भरारी घेईन आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग माझ्या देशासाठी करेन. म्हणून तेवढे मोठे राष्ट्रपती झाले, मिसाईल मॅन झाले, भारताने भारत रत्न पद त्यांना दिलं. कशासाठी? लहानपणापासून चांगले विचार केले. म्हणून चुकूनही निगेटिव्ह विचार मनात आणू नका. चांगले विचार म्हणजे काही प्रार्थना जी तुम्ही आता म्हटली, ही प्रार्थना म्हणजे चांगले विचार. जगातले सगळ्यात बेस्ट विचार म्हणजे ही प्रार्थना आहे. एरवी देवाजवळ आपण काय म्हणतो? देवा मला चांगलं दे, देवा मला चांगलं दे, देवा मला खेळणी दे, देवा मला कपडे दे, देवा मला परीक्षेत पास कर, सगळं आपण म्हणतो. परंतु या प्रार्थनेमध्ये सर्वांसाठी मागले, कारण माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. इतरांच्या सुखात आपले सुख लपलेले आहे आणि इतरांच्या दुःखात आपले दुःख दडलेले आहे. या सत्याची जाणीव लक्षात ठेवून जीवन जगण्यात खरे शहाणपण आहे. म्हणून माणूस एकटा कधीच सुखी होऊ शकत नाही. आपण आपल्या घरामध्ये एक आजारी पडला तर सगळ्या घरातलं वातावरण कसं बिघडतं, हो की नाही?
त्यामुळे सगळे सुखी होणे झाले तर आपण सुखी होऊ शकतो. म्हणून सगळ्यांच्या भल्याचे विचार. आणि देव काय करतो, जेव्हा आपण सगळ्यांच्या भल्याचे विचार करतो ना, जेव्हा आपण सगळ्यांच्या भल्याचे विचार करतो तेव्हा पहिलं सगळं चांगलं चांगलं तुमच्याकडे येतं. आणि सगळ्यांबद्दल नेहमी कृतज्ञ राहायचं, आई वडिलांबद्दल, शाळेबद्दल, शिक्षकांबद्दल, ज्यांचे ज्यांचे तुमच्यावरती कळत नकळत उपकार आहेत त्या सगळ्यांबद्दल. आम्ही नेहमी म्हणतो, मुंबईला आम्ही राहतो, लाखांमध्ये पगार घेतो, पण गावाला शेतकऱ्यांनी शेतीच नाही केली तर आम्ही काय खाणार? किती शेतकऱ्यांचे उपकार आहेत आमच्यावर, सैनिकांचे आपल्यावर किती उपकार आहेत, या सगळ्यांची जाणीव घेऊन जीवन जगलं पाहिजे आपल्याला. इंग्रजीमध्ये डॉक्टर मर्फीचा एक सुंदर विचार आहे, grateful heart is always close to the creative forces of the universe, causing to flow countless blessings towards it according to the law of reciprocal relationship based on the cosmic law of action and reaction. म्हणजेच कृतज्ञतेने भरलेलं मन हे देवाच्या, ईश्वराच्या नेहमी जवळ असतं आणि त्याच्यामुळे ते जगातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी त्याच्याकडे आकर्षून घेतं. हे कशाचा परिणाम आहे? क्रिया तशी प्रतिक्रिया. आपण क्रिया, ज्या आपल्याला न्यूटनच्या गतिविषयक नियम असतील विज्ञानामध्ये, पहिला नियम आहे क्रिया तशी प्रतिक्रिया. चेंडू जमिनीवर भिंतीवर मारला की तो आपल्याकडे परत येतो. आपण एखादा नमस्कार केला की नमस्कार बनतो. एखाद्याला भांडणामध्ये आपण एखाद्याची कॉलर पकडली की दुसरा पण आपला कॉलर पकडतो. क्रिया तशी प्रतिक्रिया. म्हणून आपण लोकांच्या चांगल्याचे भल्याचे विचार केले, सगळं चांगलं चांगलं तुमच्याकडे येणार. पण नुसती प्रार्थना म्हणून होणार नाही, प्रयत्नांची अभ्यासाची जोड पाहिजे. प्रयत्न अभ्यासाला पर्याय नाही. देवासकट सर्व काही प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य प्रयत्नात आहे. म्हणून प्रयत्न हे रत्न देवापेक्षाही श्रेष्ठ आहे. आम्ही विचार खेड्याखेड्यांमध्ये काय जाऊन सांगतो, सगळं कार्य विनामूल्य झाले, आम्हाला याच्यामध्ये कुठल्या पैशाची अपेक्षा नाही. आम्ही मुंबईवरून आलोय, एवढे दिवस आलोय, प्रवास करून आलोय, स्वतःच्या खर्चाने आलोय, आम्हाला शाळेतून काय मिळतं? काही मिळत नाही. फक्त ज्या मार्गदर्शनाने आम्हाला लहानपणी फायदा झाला ते मार्गदर्शन आमच्या खेड्यातल्या मुलांना पोचावं. का? कारण खेड्यातल्या मुलांकडे कुठल्या एनजीओ, कुठल्याही संस्था जास्त कार्य करत नाही. ज्या कार्य करतात त्या खेड्यांमधल्या जिल्ह्याच्या ठिकाणी करतात, दुर्गम भागामध्ये कोण जात नाही. म्हणून आमचा हेतू आहे की दुर्गम भागातल्या शाळेतल्या मुलांना जाऊन मार्गदर्शन करायचं. कारण जगात सद्गुरू सांगतात सगळ्यात दुर्मिळ गोष्ट आहे योग्य मार्गदर्शन. योग्य मार्गदर्शन करणार तुम्हाला कोणीच नाहीये. योग्य मार्गदर्शन जर लोकांना योग्य वेळेत मिळालं तर लोक चांगल्या देशात, आपल्या देशाचे सगळे तुम्ही आदर्श नागरिक व्हाल. म्हणून ही प्रार्थना तुम्ही म्हणा, अभ्यास करायला कंटाळा करू नका, शिक्षकांचा आदर करा. आई वडील हे आपले पहिले देव आहेत, लक्षात ठेवा नेहमी. देवालयातले देव आहेतच, परंतु आई वडील आपले पहिले देव आहेत, त्यांना नेहमी आनंदी ठेवा. त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या तर जगातले सगळे लोक तुमच्यावरती खुश होणार. आई वडिलांच्या नेहमी पाया पडा, परीक्षेच्या दिवशी फक्त नको, रोज दिवसातून एक दिवस, दिवसातून एक तरी वेळा आई वडिलांच्या पाया पडायची सवय आपण अंगीकारा. आणि जर त्यांनी विचारलं तर आपण एरवी पडत नसतो, आज जर उद्या जाऊन पडला तर आई म्हणेल अरे आज तर माझ्या पाया पडतो. सांगा, आम्हाला सांगितलं आहे तुम्ही आमच्यासाठी देव आहात. किती त्यांनी कष्ट केले आहेत ना आपल्या त्याची कल्पना सुद्धा नाही. एवढे कष्ट आपल्या आई वडिलांनी केलेले आहेत आणि आपल्याला शिक्षण मिळतंय. बरी खेड्यातली शाळा असू दे, परंतु आई वडिलांच्या कष्टामुळे सगळं होतंय. शिक्षकांचं तुम्हाला खूप मोठं मार्गदर्शन आहे. शिक्षकांच्या खांद्यावरती मोठी जबाबदारी एक पिढी घडवण्याची किंवा बिघडवण्याची. शिक्षक तुम्हाला जर चांगलं मार्गदर्शन करतील याचा अर्थ त्यांचे तुमच्यावर खूप उपकार आहेत, या शाळेच्या संस्थेचे तुमच्यावर खूप उपकार आहेत. हे सगळे उपकार फेडण्यासाठी आपल्याला शिक्षण घ्यायचं आणि आपल्या देशाचा आदर्श नागरिक व्हायचं. बनणार ना सगळे? व्हेरी गुड. चांगला अभ्यास करणार? Very good. संधी दिली त्याबद्दल सर धन्यवाद. वेळेचं कदाचित थोडं जास्त कमी झालं असेल तर आपण ही पुन्हा प्रार्थना म्हणूया आणि कार्यक्रमाची सांगता करूया. तत्पूर्वी.